prafuly Patel यांच्या निवासस्थानी Ajit pawar, Sunil tatkare यांच्यामध्ये बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जागा वाटपावरून विचारणा करण्यात आली. विधानसभा निवडणुकीमध्ये Ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला साठ ते पासष्ट जागा मिळण्याची शक्यता आहे. परंतु Ajit pawar गट सत्तरपेक्षा जास्त जागांवर लढण्यास ठाम आहे. Ajit pawar यांनी त्यांच्या नेत्यांना साठ जागांवर काम करायला सुरुवात करण्याच्या सूचना देखील दिल्या आहे. भाजपा मिशन एकशे पंचवीस पूर्ण करण्यासाठी विधानसभेला दीडशे जागा लढवणार हे जवळजवळ निश्चित झाले आहे. महायुतीमध्ये येताच Ajit pawar यांनी नव्वद जागा लढवणार हे जाहीर केलं होतं. परंतु महायुतीतील आत्ताचं राजकीय समीकरण बघता Ajit pawar यांच्या गटाला नव्वद जागा मिळणे अशक्य वाटतं आहे. कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दीडशे जागा भाजपाने लढवल्यास एकशे अडतीस जागा शिल्लक राहतात. त्यातील नव्वद जागा राष्ट्रवादी काँग्रेसला दिल्यास एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला फक्त अठ्ठेचाळीस जागा उरतात. महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा कसा सोडवला जातो हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईलच.